कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. ग्रीन रिफायनरी प्रकल्प रत्नागिरीतील बारसूमध्येच होणार, मुख्यमंत्री devendra fadnavis यांची एका वृत्तपत्राच्या मुलाखतीत माहिती. वाशी पोलिसांतर्फे सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती, विविध गुन्ह्यांबाबत पोलिसांनी दिली माहिती. दिल्लीत kokan रेल्वेचा 2 पुरस्कारांनी सन्मान, गव्हर्नर्स नावकडून kokan रेल्वे सन्मानित. आणि लांजा येथे राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धा संपन्न, महाराष्ट्राचा लाडका बकासूर पहिल्यांदाच कोकणात. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात बारसू येथे हरित तेलशुद्धीकरण प्रकल्प रिफायनरी होणारच अशी ग्वाही मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे. महाराष्ट्रात देशातील सर्वात मोठा असा एकच प्रकल्प उभारणे अवघड असून महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि केरळ किंवा अन्य राज्यात 3 प्रकल्प सुरू करण्याबाबत राज्य आणि केंद्र सरकारची सौदी अरामकोशी बोलणी सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्राकडून फारसा प्रतिसाद मिळत नसल्याने अरामको कंपनीने आंध्र प्रदेश आणि गुजरातशी गेले काही महिने बोलणी सुरू केली आहे. केंद्रानेही अन्य राज्यांमध्ये प्रकल्प उभारण्याबाबत भूमिका घेतल्याने महाराष्ट्राने हा प्रकल्प गमावल्याचे बोलले जात आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी ही चर्चा फेटाळून लावत संबंधितांशी बोलणी सुरू असल्याचं सांगितलंय. राज्याचा विकास आणि अर्थकारणाला मोठा हातभार लावणारा हा प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लागावा यासाठी आपले सरकार प्रयत्न करत आहे अशी ग्वाही फडणवीस यांनी दिली आहे. वाशी पोलिसांतर्फे सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती व्हावी यासाठी वाशी येथील मराठी साहित्य मंदिरात सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सायबर गुन्हेगारांकडून केल्या जाणाऱ्या bank fraud, online fraud, sex आणि ट्रॅप यांसारख्या गुन्ह्यांबाबत माहिती देत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच अनोळखी व्यक्तींचा कॉल न उचलणे, आपला पिन नंबर, OTP number यांसारखे महत्त्वाची माहिती अनोळखी व्यक्तीला न सांगणे याबाबत सांगण्यात आले. त्याचबरोबर कोणी कशा प्रकारे सायबर गुन्ह्यांची शिकार झाले असतील तर त्यांनी तात्काळ स्थानिक पोलीस ठाणे अथवा सायबर गुन्हे शाखेला भेट देण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले.
वाशी पोलीस स्टेशन ज्युरिडिक्शनमध्ये सायबर फ्रॉडच्या केसेस वाढत आहे आणि वाशी पोलीस स्टेशन ज्युरिडिक्शनमध्येच नाही तर पूर्ण भारतभर सायबरचे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले आहे. त्यामुळे वाशी पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांना सायबर अवेअरनेस करणं फार जरुरी आहे. कारण म्हटलं जातं, prevention is better than cure.
त्या प्रिव्हेन्शनमध्येच अवेअरनेस हा टॉपिक येतो. मग अवेअरनेस जर असलं तर आपण काय करू शकतो, नागरिकांची सुरक्षा सायबर फ्रॉडस्टर पासून करू शकतो. त्यामुळे आपल्याला अवेअरनेस जेवढे राबवता येईल तेवढे अवेअरनेसचे कार्यक्रम घेऊन समाजातील नागरिकांना अवेअर करणं फार जरुरी आहे. फ्रॉडस्टर ज्यावेळी कॉल करतो किंवा एखादी फिशिंग लिंक पाठवतो त्यावेळेस आपला नागरिक जो आहे त्याच्यावर कुठेतरी त्याला फसवलं जाऊ नये. त्याच्यामुळे काय चांगल्या गोष्टी आणि काय वाईट गोष्टी ह्या सोशल मीडियावर वावरताना आपण ह्या नागरिकांना जर अवेअरनेस कार्यक्रमामधून जर सांगितलं तर ते खूप चांगल्या रीतीनं त्याचा एन्जॉय करू शकतील. जर आपण अवेअर नसलो तर आपण नक्कीच फसणार आहे आणि आपण सुद्धा त्यामध्ये विक्टीम बनणार आहोत. त्यामुळे हे जे युग आहे, रिअल युग आणि व्हर्च्युअल युग असे दोन युग आहे आणि आपली जी पिढी आहे या दोन युगामध्ये आपली पिढी वावरताना दिसत आहे. त्यामुळे रिअल युगामध्ये वावरणं वेगळं आणि व्हर्च्युअल युगामध्ये वावरणं वेगळं. ज्यावेळी आपण रिअल युगातून व्हर्च्युअल युगामध्ये जातो त्यावेळी आपला बिहेव हे वेगळं असलं पाहिजे, कारण रिअल युगामध्ये आपण वावरतो त्यावेळी तो आपल्याला ते रिअल असतं, पण व्हर्च्युअल युगामध्ये समोरची व्यक्ती कोण आहे, ती काय कम्प्युटर आहे का ती रोबोट आहे का ती मशीन बोलत आहे हे आपल्याला जजमेंट करता येत नाही. त्यामुळे आपण याच्यामध्ये फसू शकतो. त्याच्यामुळे आपण काय करायला थिंक, कनेक्ट आणि प्रोसीड झालं पाहिजे. आणि मला एवढंच सांगू इच्छितो का आपल्या नागरिकांना आपण सजग करणं, अवेअर करणं, सायबर फ्रॉडस्टरना आपण हरवू शकू, हेच संदेश मी देऊ इच्छितो.
वाशी येथे पोलिसांतर्फे सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती व्हावी यासाठी मराठी साहित्य मंदिरात सेमिनारचे आयोजन करण्यात आले. या सेमिनारद्वारे विविध गुन्ह्यांची माहिती देण्यात आली. तसेच कोणीही आमिषांना बळी पडू नये आणि कोणत्याही सायबर गुन्ह्याचे शिकार झाल्यास तात्काळ पोलीस ठाणे किंवा सायबर गुन्हे शाखेला भेटण्याचे आवाहन सायबर गुन्हे अधिकारी राम गोपाळ यांनी केलंय.
नागरिकांना माझे हेच आव्हान आहे, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे व वाशी पोलीस स्टेशन तर्फे एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रत्येक नवी मुंबई ज्युरिडिक्शनमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट झालं पाहिजे आणि त्या ग्रुपमध्ये वेळोवेळी होणारे जे फ्रॉड आहे आणि त्या फ्रॉडपासून कसं बचाव करता येईल, त्यामध्ये आपल्याला सजग कसं राहता येईल अशा सूचना त्याच्यामध्ये दिल्या जातात, जेणेकरून वारंवार त्या माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपण नागरिक सुरक्षित राहू, सजग राहू. आणि नवी मुंबई आयुक्तालयामध्ये वेळोवेळी हे सायबर अवेअरनेसचे कार्यक्रम पोलीस स्टेशन मार्फत राबवले जातात. त्यामुळे नागरिकांना मी आव्हान करतो, ज्या ज्या ठिकाणी असे सायबर क्राईम अवेअरनेसचे प्रोग्राम पोलिसांच्या विद्यमानाने घेण्यात येत आहे तिथे मोठ्या प्रमाणात हजेरी लावावी. सदरचे अवेअरनेस प्रोग्राम हे विनामूल्य आहे, कोणतीही फी तिथे स्वीकारली जात नाही. सरकारतर्फे हे अवेअरनेस कार्यक्रम राबवले जातात, जेणेकरून नागरिक हे फायनान्शियल दृष्ट्या फसवले जाणार नाही आणि ते सुरक्षित राहतील आणि ते आपली दिनचर्या चांगल्या पद्धतीने पार पाडतील.
गव्हर्नन्स now यांच्याकडून देण्यात येणाऱ्या मानाच्या 2 सन्मानांनी कोकण रेल्वेला गौरवण्यात आलंय. लीडरशिप अवॉर्ड आणि इन्फ्रास्ट्रक्चर लीडरशिप अवॉर्ड अशा 2 पुरस्कारांनी कोकण रेल्वेला दिल्लीत सन्मानित करण्यात आलं. गव्हर्नन्स नाऊच्या कडून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर उल्लेखनीय काम करणाऱ्या संस्था आणि व्यक्तींना सन्मानित करण्यात येते. यावर्षीच्या 11व्या गव्हर्नन्स नाऊ पुरस्कारासाठी कोकण रेल्वेची निवड करण्यात आली. कोळसा आणि खाण राज्यमंत्री सतीशचंद्र दुबे आणि माजी खासदार सत्यपाल सिंह यांच्या हस्ते कोकण रेल्वेला गव्हर्नन्स now कडून नेतृत्व पुरस्कार आणि पायाभूत सुविधा नेतृत्व पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोकण रेल्वेचे चेअरमन तथा व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा आणि वर्कर्स डिरेक्टरी RK Hegde यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटातील अनेक महत्त्वाचे नेते शिंदे गटात प्रवेश करत आहेत. पक्ष बांधणीसाठी ठाकरे गटानं राज्यात कार्यकर्ता सुसंवाद मेळावा घेण्याचा निर्णय घेतलाय. या मेळाव्याची सुरुवात रविवारपासून ठाण्यात झाली. या मेळाव्यास खासदार sanjay raut यांच्यासह महत्त्वाचे नेते पदाधिकारी उपस्थित होते. ज्या ठाण्यातून शिवसेना फुटली त्याच ठाण्यातून कार्यकर्ता मेळावा सुरू झाल्यानं या मेळाव्याकडे राज्याचं लक्ष लागून आहे. या मेळाव्यात ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी उपस्थितांना संबोधित केले.
ज्यांनी ज्यांनी गद्दारी करवली आणि ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांना असं प्रत्येक वेळी वाटत गेलं की आज ह्याचा पक्षप्रवेश केला, त्याचा पक्षप्रवेश केला म्हणजे शिवसेना संपली, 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 संपली. पण आज टायगर काय म्हणाल ते ऑपरेशन टायगर अशा प्रकारचा त्यांनी या ठिकाणी पक्षफोडीला एक नाव दिलं. आणि म्हणून मला अभिमान वाटतो, आनंद वाटतो की आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडण्याकरता म्हणून ऑपरेशन टायगरचा उल्लेख करावा लागतो. याचा अर्थ खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा टायगर हा उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, बाकी कोणी नाही. आणि आम्ही नेत्यांनी निर्णय घेतला, राऊत साहेब असतील, देसाई साहेब असतील, या सिनियर नेत्यांनी त्यावेळेला सूचना केली की चला महाराष्ट्रामध्ये जाऊ, आपला शिवसैनिक जो जाग्यावर आहे, जाग्यावर आहे आपण जो म्हणतो त्या शिवसैनिकांना जाऊन भेटू, त्यांच्याशी संवाद साधू आणि त्यांना सांगा की आपले पक्षप्रमुख खचलेले नाहीत, हतबल झालेले नाहीत, घाबरलेले नाहीत, तुम्ही सुद्धा घाबरू नका, ये भी दिन निकल जाएंगे, एक ना एक दिवस आपला चांगला येणारच आहे. हा विश्वास तुमच्यामध्ये जागवण्याकरता, हा आत्मविश्वास तुमच्यामध्ये आहे तो अधिक द्विगुणित करण्याकरता, तुम्ही एकटे नाहीत, तर आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हे सांगण्याकरता म्हणून आम्ही इथं आलोय, सांगण्याकरता आम्ही इथं आलोय.
रत्नागिरी शहरानजीक असलेल्या शिरगाव गायवाडी येथील खाडीचे पाणी भाजीपाला शेतीत घुसल्याने शेतकरी प्रकाश पवार यांचे मोठे नुकसान झाले आहे. रत्नागिरी शहरानजीक असलेल्या शिरगाव गायवाडी येथे प्रकाश पवार हे गेली अनेक वर्षे भाजीपाला भात शेती करत आहेत. यंदाही त्यांनी या सीझनला भाजीपाला शेती केली होती, पण खाडीच्या भरतीचं पाणी पवार यांच्या शेतात घुसल्याने पवारांचं मोठं नुकसान झालंय. या संदर्भात आपण वारंवार तक्रार करत असून याची दखल शासनाने घ्यावी अशी मागणी शेतकरी प्रकाश पवार यांनी केली आहे.
त्या शेतीत आम्ही मुळा भाजी, पालाभाजी, इतर सगळी पिकं घेतो. माडाची झाडं आहेत त्या आणि जे भरतीचे वर्षातून 2-3 असे प्रकार होतात भरतीचे, त्यामुळे सगळं काय होतं, सगळं पाणी भरतं, सगळी भाजी नष्ट होते. आता माझ्या विहिरीचं पाणी खारं झालेलं आहे, ते आता ते नुकसान मोठं आहे. त्या संबंधित आम्ही खात्याकडे सगळी पाठपुरावा केलेला आहे, संबंधित खात्याकडे पंचायतीपासून, पण अजून कुणी काय त्याच्यात लक्ष घातलेलं नाही. आम्ही नेहमी सरपंचांना किंवा ह्यांना टच करत असतो किंवा काय ते एकदा बघा करा, आम्हाला मोठं नको आहे, पाणी बंदोबस्त झाला तरी भरपूर झालं, एवढ्यासाठी आमची अपेक्षा आहे, याच्यापेक्षा मोठी अपेक्षा नाही. आमची भात शेती व्हावी. शेतीत आमच्या भाजीपाला संपला सगळा. आम्ही असं उन्हाळी शेती करतो, ते आता करता येणार नाही आम्हाला. भात शेती करतो ती करता येणार नाही. आणि आता ह्या पाणी नसल्यामुळे आता तो मोठा प्रॉब्लेम झाला आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम होईल आता. उद्या जर पंचायत पाणी सोडलं नाही तर आम्ही ह्या विहिरीचं पाणी पित होतो, आणि ते विहीर पण आता खराब झाली.
राज्य शासनाच्या महिला बालकल्याण विभागांतर्गत रत्नागिरी महिला आर्थिक विकास महामंडळाला म्हणजेच माविमला 50 वर्षे पूर्ण होत असल्यानं महिला दिनाचे औचित्य साधून लोकसंचालित साधन केंद्राच्या महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे विक्री आणि प्रदर्शन तालुक्यातील गणपतीपुळे येथे आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा विधी प्राधिकरणाचे सचिव माणिकराव सातव, महिला आणि बालविकास विभागाचे महिला व बालकल्याण अधिकारी श्रीकांत हवळे तसेच जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश यांच्या पत्नी श्रीमती पूजा गोसावी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनात खेड, लांजा, रत्नागिरी, संगमेश्वरमधील 55 महिला बचत गटांनी सहभाग नोंदवला असून महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला परराज्यातील तसेच विदेशी पर्यटकांकडून देखील मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
शासनाच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्या उपक्रमाचं, हा उपक्रम जो आहे खूप कौतुकास्पद आहे आणि महिलांना आर्थिक उन्नत करण्याबरोबरच त्यांच्या समाजातील स्तर उंचावणारा आहे. महिला खऱ्या अर्थानं सक्षम होण्याचं माध्यम हे महिला आर्थिक विकास महामंडळ करत आहे. त्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यासाठी आणि सन्माननीय आमचे मिस्त्री साहेब आणि महिला व बालविकास अधिकारी सन्माननीय हवळे साहेब यांना माझ्या आणि सर्व महिला भगिनींना या कार्यक्रमानिमित्त, महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि विभागाच्या मंत्री कुमारी नामदार आदितीताई तटकरे मॅडम यांच्या संकल्पनेतून सुरू झालेले हे उपक्रम रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खूप छान पद्धतीने राबवले जात आहेत. यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांनी महिला आर्थिक विकास महामंडळाला खूप छान असं सहकार्य देऊन महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यामध्ये रत्नागिरी शहरामध्ये 2 कोटी रुपये खर्चून महिला आर्थिक विकास महामंडळाच्या बचत गटांना कायमस्वरूपी विक्री केंद्र उपलब्ध करून दिलेलं आहे.
रोहा शहरातील प्रसिद्ध धाटाव औद्योगिक परिसरातील नामांकित कंपनी DRT Anthea aroma chemicals कंपनीमध्ये कामगार क्षेत्रात कामगारांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी नावाजलेली युनियन धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघ या युनियनची स्थापना शनिवारी 1 मार्च रोजी करण्यात आली. दोन्ही गेटवर युनियनच्या फलकांचे अनावरण करण्यात आले. त्यानंतर RIC हॉलमध्ये सभा घेण्यात आली. धर्मराज्य पक्ष हा भारतातील पहिला वहिला निसर्ग पर्यावरणस्नेही हरित पक्षाचे संस्थापक तथा धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष राजन राजे यांच्या प्रमुख उपस्थितीत Messrs DRT Anthea aroma chemicals private limited Dhatav unit 1 आणि युनिट 2 या दोन्ही युनिटमध्ये युनियनच्या नामफलकांचे अनावरण करण्यात आले. युनियनच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले असून DRT Anthea aroma chemicals private limited Dhatav MIDC Roha या कंपनीचे युनिट कमिटी मेंबर्स आणि कामगार कर्मचारी यांनी कामगारांच्या उज्ज्वल भविष्यासाठी धर्मराज्य पक्षप्रणित धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघ या युनियनची निवड केली आहे, असे येथील स्थानिक कामगार कर्मचारी प्रतिनिधींनी सांगितले. धर्मराज्य पक्ष हा भारतातील पहिला वहिला पर्यावरणवादी हरित पक्ष असून धर्मराज्य पक्ष आणि धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघ असल्याने विशेष पसंती दिलेली आहे, असे देखील कामगारांनी सांगितले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील केळंबे येथे खानविलकर पटांगणावर केळंबे विवली स्पोर्ट्स क्लब यांच्या वतीने राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. स्वर्गीय चंद्रकांत उर्फ भाई जठार यांच्या स्मरणार्थ उद्योजक दिनेश जठार, सौरभ मालुष्टे, समीर पवार, अभिषेक सुर्वे आणि मित्रमंडळ यांच्या सौजन्याने महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पहिल्यांदाच कोकणात दाखल झाला होता. कोकणच्या भूमीवर दशम हिंदकेसरी बकासूर दाखल होताच फटाक्याची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात केळंबे येथे त्याचं स्वागत करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते दीपक जठार यांच्या केळंबे निवासस्थानी बकासुराचे आगमन झाले. यावेळी जठार कुटुंबियांनी औक्षण केले. मोहिल धुमाळ यांना मानाचा फेटा बांधण्यात आला. सन्मान भेटवस्तू देऊन जठार कुटुंबियांनी त्यांचा सन्मान केला. बकासुराला पाहण्यासाठी आणि मोबाईलमध्ये कैद करण्यासाठी नागरिकांनी तोबा गर्दी केली होती.
रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. डॉक्टर रत्नदीप गवळी आणि डिरेक्टर राजेश टेलर यांच्या मार्गदर्शनाखाली पेण शहरासह ग्रामीण भागात गेल्या 3 वर्षात गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्य सेवा सुरू असून जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या शिबिरात रक्तदाब, मधुमेह, थायरॉइड, हृदयाचे विकार, दमा, साथीचे आजार, पॅरालिसिस, मूत्रविकार, संधिवात, त्याचबरोबर ECG आणि इतर अनेक तपासण्या करण्यात आल्या. यावेळी हॉस्पिटलचे डायरेक्टर राजेश टेलर, शिल्पा टेलर यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी doctor Nayan Brahme, doctor Rishikesh Gosavi, Sunil Kamble, doctor Shubham Mhatre, doctor Riya, Mahendra Pingale आणि गॅलेक्सी हॉस्पिटलच्या स्टाफने हे शिबिर यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले.
आम्ही आज पूर्ण जनरल तपासणी करणार आहोत. ECG, blood taste आणि औषधं, जे औषधं उपलब्ध आहेत आपल्याकडे ते मोफत आपण सेवा देत आहोत रुग्णांसाठी आणि पुढे सुद्धा ही सेवा आम्ही सुरू ठेवावी. एक नर्व्ह कंडक्शन वेलोसिटी टेस्ट, जे की डायबिटीज पेशंटमध्ये डायबिटिक फूट आणि नसं खूप लवकर इन्व्हॉल्व होतात, किडनी, डोळ्या, नस वगैरे. ते नसांची किती इन्व्हॉल्वमेंट आहे, डायबिटीजमुळे किती नसांना विकार झाला आहे, त्रास झाला आहे, त्याची आपण स्टेजिंग असते, ते आज आपण तपासणी करणार आहोत. आणि जर कोणाला ते पॉझिटिव्ह आलं तर आपण त्यासाठी सुद्धा औषधं उपलब्ध करून दिलेले आहेत आज, तर त्याची सगळ्यांनी आज सेवा घ्यावी असं माझं म्हणणं आहे.
गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पेणच्या वतीने मी chief medical officer doctor Rishikesh Gosavi सर्वप्रथम आज जे जे रुग्ण आपल्या आयोजित केलेल्या शिबिरासाठी आलेत व त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आजच्या शिबिराची वैशिष्ट्य अशी होती की आज आपण मोफत फिजिशियनचा सल्ला देऊन रक्ताच्या तपासण्या, रक्तामध्ये असणारे साखरेचे प्रमाण, चरबीचे प्रमाण व सर्वात महत्त्वाचे नसांच्या कमकुवत झालेल्या परिस्थितीचे निदान करणारे म्हणजेच नर्व्ह कंडक्शन वेलॉसिटी तपासणी, जी बाहेर जर आपण बघितली तर मुंबईसारख्या ठिकाणी 3-3.5 हजारामध्ये उपलब्ध असते. ज्या तपासणीची डायबिटीसच्या पेशंटला अत्यंत गरज असते, त्या तपासणीचे आपण मोफत आयोजन करून दिले होते व त्या तपासणीचा लाभ बऱ्याच पेशंटांनी घेतला आहे. असाच उत्स्फूर्त प्रतिसाद नेहमी देत राहावा. ही तपासणी आपण आज पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिली होती. या तपासणीमुळे बऱ्याच पेशंटचे जे जुने आजार आहेत त्याच्यावरती निदान होऊन योग्य उपचार करता येतील. त्याचबरोबर गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये इतर सुविधा ज्या आहेत जसं की 24 तास तज्ज्ञ डॉक्टरांचे उपलब्धता, व्हेंटिलेटर, ICU, सुसज्ज ऑपरेशन थिएटर या गोष्टींचाही आपल्याला नक्कीच लाभ घेता येईल.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्यातर्फे श्री सदस्यांनी रत्नागिरी शहर परिसर स्वच्छ केला. स्वच्छता अभियान राबवून हजारो किलो कचरा संकलित करण्यात आला. रत्नागिरी शहरात 1500 श्री सदस्यांनी सहभाग घेतला. हा कचरा नगरपालिकेच्या ताब्यात देण्यात आला. रत्नागिरी शहराजवळील कुवारबाव ते RT office, त्यानंतर ST stand, Ramali, Paryachali, Gaditala, Congress Bhavan नाका, टिळकाळी, आठवडा बाजार रोड, प्रमोद महाजन क्रीडा संकुल परिसर या भागांमध्ये कचरा गोळा करण्यात आला. सकाळी 8:30 वाजता श्री सदस्यांनी हाती झाडू घेऊन कामाला सुरुवात केली. या श्री सदस्यांना हातमोजे, मास्क देण्यात आले. या सदस्यांनी केरसुणी हातात घेऊन ओला कचरा, सुका कचरा गोळा करायला सुरुवात केली. साधारणतः 10 वाजेपर्यंत ही साफसफाई मोहीम सुरू होती. देशभरात श्री सदस्यांनी स्वच्छता अभियान राबवले. रत्नागिरी तालुक्यातील श्री सदस्यांनी देखील या मोहिमेत सहभाग घेतला.
नमस्कार, जय सद्गुरू. आज परमपूज्य नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून संपूर्ण देशभर स्वच्छतेचं काम चालू आहे. कालच नानासाहेबांची जयंती झाली आणि त्यानिमित्त ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. खरोखरच हे परमेश्वराचं काम आहे आणि परमेश्वराने सांगितलेलं आहे की कायम सगळीकडे स्वच्छता असली पाहिजे. तर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून नुसती स्वच्छता मोहीम नाही तर वृक्ष संवर्धन, जलसंवर्धन असे अनेक विविध उपक्रम राबवले जातात आणि समाज सुधारण्याचं काम जे आहे त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे चाललेलं आहे, गेले कित्येक वर्ष चाललेलं आहे, ते खरोखरच सर्व आम्हाला देशातल्या लोकांसाठी अभिमानास्पद असं आहे आणि मी त्यातला एक छोटासा भाग आहे असं त्यामुळे मी माझं भाग्य समजतो.
आज आपल्या नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून साडवली सह्याद्रीनगर ते आठवडा बाजार देवरुख या परिसरामध्ये आपण श्रमदान केलेलं आहे आणि या श्रमदानाच्या माध्यमातून स्वच्छता उपक्रम राबवलेला आहे. त्याबद्दल मी प्रथम देवरुख नगरपंचायतीचा माजी उपनगराध्यक्ष या नात्याने कार्यक्षेत्रामध्ये केलेली आपण ही सेवा आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी आधी आपणा सर्वांचे, प्रतिष्ठानच्या सर्व साधकांचे, कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. स्वच्छता हा विषय असा आहे की स्वच्छता जोपर्यंत या पृथ्वीतलावर माणूस आहे तोपर्यंत स्वच्छता हा विषय करावाच लागणार आहे, कारण आपणच मनुष्यच अनेक भौतिक सेवा सुविधांपायी अस्वच्छता करत असतो आणि मग त्याच्यातूनच आपल्याला परत ती स्वच्छता करणं भाग पडतं.
परमपूज्य नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आज हा स्वच्छता अभियान रत्नागिरीमध्ये आयोजित केलेला आहे. विविध ठिकाणी महाराष्ट्रभर आणि देशभर या संस्थेचे असे स्वच्छता अभियान कार्यक्रम चालू असतात आणि अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि वेळोवेळी वेगवेगळ्या कारणासाठी संत जन्म घेत असतात. त्याचप्रमाणे हे धर्माधिकारी आज स्वच्छतेसाठी, या धरणी मातेची स्वच्छता करण्यासाठी आणि लोकांच्या मनाची स्वच्छता करण्यासाठी आज या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतलेला आहे आणि ते त्यांचं काम हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करत आहेत. आणि सर्व राजकारणी लोकांनी आणि सर्व शहरवासियांनी, ग्रामस्थांनी याच्यामध्ये आपला प्रतिसाद देऊन हे काम पुढे नेलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिनानिमित्त डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली रायगडच्या खालापूर तालुक्यात श्री सदस्यांच्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, दवाखाने, तहसील कार्यालय, पोलीस ठाणे, शासकीय वैद्यकीय उपकेंद्र यांसारख्या अनेक शहरातील शासकीय कार्यालयाच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यात आला. ओला कचरा आणि सुका कचऱ्याचे विलगीकरण करीत योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यात आली. अनेक टन कचरा साफ करून रोगराईपासून नागरिकांना दूर ठेवण्याचे कार्य श्री सदस्य स्वच्छता करीत असताना शासकीय कार्यालयाचा परिसर देखील स्वच्छ करण्यात आला. यावेळी अनेक ग्रामपंचायतच्या सरपंचांनी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाचे आभार मानले.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग व आदरणीय आप्पासाहेब धर्माधिकारी सचिन दादा यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रुप ग्रामपंचायत होणार हद्दीतील ग्रामपंचायत कार्यालय, आरोग्य केंद्र आणि जिल्हा परिषद रायगड जिल्हा परिषद तिन्ही गावातील शाळा यांची स्वच्छता केल्याबद्दल मी सरपंच श्री प्रकाश विठ्ठल पाटील व ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व श्री सदस्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की अतिशय चांगलं काम या ठिकाणी स्वच्छतासारखे चांगले काम या ठिकाणी केलं, त्याबद्दल त्यांचा आभार.
यासह बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.